शारदीय नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून श्री श्री रविशंकर संस्थापित आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं कोल्हापुरात विविध धार्मिक कार्यक्रमांना प्रारंभ झालाय. पहिल्या दिवशी गणपती स्तोत्र तसंच वास्तुशांती पठणासह धार्मिक विधी पार पडले.
शारदीय नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून आर्ट ऑफ लिव्हिंगच्या Kolhapur शाखेच्या वतीनं गेल्या पंधरा वर्षापासून धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षीच्या तीन दिवसीय धार्मिक उत्सवाला आयर्विन ख्रिश्चन हायस्कूलच्या हॉलमध्ये प्रारंभ झाला. जागतिक कीर्तीचे प्रशिक्षक दर्शक हाती यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि प्रशांत जोशी यांच्या पौरोहित्याखाली या कार्यक्रमांना प्रारंभ झाला. श्री गणेश होम, नवग्रह होम आणि वास्तुशांती होम यासह विविध धार्मिक कार्यक्रम झाले. तर सायंकाळच्या सत्रात गुरुपूजनानं महासुदर्शन होम हा धार्मिक विधी झाला. यामध्ये विविध देवदेवतांना आवाहन आणि पूर्णाहुती हे कार्यक्रम झाले. यावेळी डिंपल गजवानी, दिव्या चंदवाणी, अर्चना डफळे, प्रणव लोले, आशिष चंदवाणी यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते.